सोनू तुझा माझ्यावर भरवसा नाही का म्हणून दुसरा घरोबा केला का? ठाकरेंचा मुख्यमंत्री फडणवीसांना टोला. मुंबईत राजभवन येथे निभावदार पद्धतीने पार पडलेल्या Lokmat Maharashtrian of the year पुरस्कार सोहळ्यात मोस्ट पॉवरफुल पॉलिटिशियन या पुरस्काराने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्या हस्ते गौरव करण्यात आला. यावेळी पेर्नोड रिकार्ड इंडियाचे national head corporate affairs Prasanna Mohite, Lokmat media समूहाचे एडिटोरियल बोर्डाचे चेअरमन डॉक्टर विजय दर्डा, महा मुख्यमंत्री फडणवीस यांच्या पत्नी तथा बँकर अमृता फडणवीस, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, लोकमतचे एडिटर इन चीफ राजेंद्र दर्डा उपस्थित होते. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते जयंत पाटील यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मुलाखत घेतली. या मुलाखतीत उद्धव ठाकरे यांच्याबाबत विचारलेल्या प्रश्नावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी खोचक शब्दात उत्तर दिले. आता यावरून उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री फडणवीसांना टोला लगावला आहे. शरद पवारांनी उद्धव ठाकरे यांचे दोन वाक्यात तुम्ही वर्णन केले कसे कराल, असा प्रश्न जयंत पाटील यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना विचारला होता. यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की एकाच वाक्यात करू का? वाईट वाटून घेऊ नका, काही भरोसा नाही. यावर विधान भवनात प्रसारमाध्यमांशी संवाद साधत असलेल्या उद्धव ठाकरे यांचा यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेल्या विधानावर पत्रकारांनी प्रतिक्रिया विचारली. यावर उद्धव ठाकरे यांनी मिश्किलपणे उत्तर देताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना टोला लगावला. सोनू तुझा माझ्यावर भरोसा नाही का म्हणून दुसरा घरोबा केला का? उद्धव ठाकरे यांनी की म्हणाले की एक ते गाणे होते ना, कुठले गाणे होते? सोनू तुला माझ्यावर भरोसा नाही का? त्यामुळे आता सोनू तुला माझ्यावर भरोसा नाही का असे त्यांनाच विचारा. ते गाणे आले तेव्हा देवेंद्र फडणवीसच मुख्यमंत्री होते. त्यांचा सत्कारही वर्षा बंगल्यावर केला होता. सोनू तुझा माझ्यावर भरोसा नाही नाही काय म्हणून तुम्ही दुसरा घरोबा केला का, अशी विचारणा करत उद्धव ठाकरेंनी देवेंद्र फडणवीस यांना टोला लगावला.